नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा. लोकसभेची रणधुमाळी संपली आणि विधानसभेचे पडघम वाजू लागले. चंदगड विधानसभा मतदारसंघात इच्छुकांनी आपले संपर्क दौरे देखील सुरू केले, पण इच्छुकांची संख्या वाढल्याने पक्षाच्या वरिष्ठांची डोकेदुखी देखील वाढली. यावर उपाय म्हणून चंदगड विधानसभा मतदारसंघातून एका मोठ्या उद्योगपतीला चंदगड विधानसभेच्या मैदानात उतरण्याची तयारी सुरू असलेली चर्चेची गुऱ्हाळे सध्या मुंबईत रंगत आहेत. त्यामुळे चंदगड विधानसभा मतदारसंघात राजकीय भूकंप होण्याची शक्यता आहे. विद्यमान आमदार राजेश पाटील हे महायुतीत सामील झाल्याने गेल्यावेळी निवडणूक लढवलेले शिवाजीराव पाटील व संग्राम कुपेकर यांच्या अडचणीत वाढ झाली. महाविकास आघाडीत सुद्धा डॉक्टर नंदाताई बाभुळकर ह्या शरद पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षातून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. त्यापैकी त्यांनी आपल्या मतदारसंघात संपर्क दौरे देखील सुरू केले आहेत. चार वर्षे संपर्क क्षेत्राबाहेर असणाऱ्या डॉक्टर नंदाताईंनी अचानक उमेदवारीसाठी इच्छा व्यक्त केल्याने इच्छुक काँग्रेसचे गोपाळराव पाटील, आप्पी पाटील, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे अमर चव्हाण, शिवसेनेचे प्राध्यापक सुरेश शिंत्रे, प्रभाकर खांडेकर यांच्या अडचणी देखील वाढल्या. या सर्वच इच्छुकांना सांभाळताना मात्र पक्षाच्या वरिष्ठांची डोकेदुखी मात्र वाढली आहे. त्यामुळे सीएल माझाला मिळालेल्या खात्रीलायक वृत्तानुसार एका मोठ्या उद्योगपतीला चंदगड विधानसभेत उतरण्याची तयारी मुंबईत ठरल्याचे समजते. गेले पंधरा दिवस कोल्हापूर, पुणे, मुंबई अशा ठिकाणी या उद्योगपतीच्या उमेदवारीसाठी खुद्द पक्षातील वरिष्ठांनीच या उद्योगपतीला गळ घातल्याचे समजते. त्यामुळे महायुती व महाविकास आघाडीतून इच्छुकांची ही वाढलेली गर्दी, पक्षाच्या वरिष्ठांची वाढलेली डोकेदुखी पाहता या उद्योगपतीला महाविकास आघाडीतून काय महायुतीतून उमेदवारी मिळणार हे येणाऱ्या काही दिवसातच समजेल.